नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशलिस्ट आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न घेऊन आलो. खतरनाक प्रश्न आहे मुलांनो, खतरनाक प्रश्न आहे. लक्षात घ्या मुलांनो, जे विद्यार्थी नवोदयची तयारी करत असतात, स्कॉलरशिप सैनिक स्कूलची तयारी करतात, त्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न ओळखीचा असेल. मुलांना असे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी कन्फ्युजन असते की असे प्रश्न सोडवायचे कसे. मुलांना बघा, हा प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी समजून सांगतोय बघा, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्राईब करा बाळा, खतरनाक सबस्क्राईब करा, तुम्हाला मी खतरनाक खतरनाक प्रश्न देणार आहे. आणि विशेषतः कालचा आपण NMS मधला अँसर कीचा व्हिडिओ टाकलाय, हजारो व्ह्यू आलेले आहेत आणि अनेक सबस्क्राईब वाढलेले आहेत. धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी विद्यार्थी जे जे विद्यार्थी सबस्क्राईब करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा खूप खूप आभारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ अगदी मोफत तुम्हाला दिले जाणार आहेत, अगदी मोफत. तर बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा हा जो क्वेश्चन आहे हमखास नवोदयला विचारला जातो, हमखास नवोदयला, नवोदय स्कॉलरशिपसाठी प्रश्न विचारला जातो. आणि मग या ठिकाणी बघा, तर मूळ अवयव मी नवोदयच्या बाबतीत तुम्हाला का सांगतो मुलांनो की मूळ अवयवाला त्या ठिकाणी हिंदी वर्ड जास्तीत जास्त वापरले जातात. बघा, नवीन मागच्या 2 वर्षापासून हिंदी वर्डचा प्रभाव त्या पेपरवर दिसतोय. मग आता मूळ अवयवाला गुणकखंड असेल किंवा त्यानंतर अभाज्य, याला आपण इंग्लिशमध्ये प्राईम फॅक्टर असे सुद्धा म्हणतो. ठीक आहे, आपण सोडवायचा कसा प्रश्न बघा. आता या ठिकाणी तुम्हाला मूळ अवयवाची एकूण संख्या विचारली तर काय करायचं मुलांना बघा की मूळ अवयव म्हणल्याच्यानंतर सगळ्या संख्या मूळ आल्या पाहिजेत. आता 21 मूळ संख्या नाहीये, 10 मूळ संख्या नाही, मग काय करायचं मुलांना बघा, बघा 2चा तिसरा घात जशाच्या तसा घ्या, 5चा सातवा घात जशा तसा घ्या. आता 21 आहे, 21 मध्ये काय होऊ शकतं मुलांना की त्या 21ला 2 गुणाकाराच्या स्वरूपात संख्या म्हणायच्या, म्हणजे 21 ची फोड करायची 2 गुणाकाराच्या स्वरूपात. ठीक आहे, मग आता बघा 21 कोणत्या दोन संख्येचा गुणाकार येतो, 7 त्रिक 21, बरोबर आहे. याला ब्रॅकेटमध्ये घ्या, ब्रॅकेटचा पॉवर किती आहे बाळांनो, 4 घात, म्हणजे त्याचा घात किती आहे 4. आता बघा 10, 10ला 2 गुणाकाराच्या स्वरूपात त्याची फोड करायची, म्हणजे 10 कोणत्या दोन संख्येचा गुणाकार 10, बघा 10 म्हणजे 2 गुणिले 5, बरोबर आहे, 5 दोन्ही 10 आणि त्याचा घात 8. आता एक तुम्हाला एक बेसिक नियम सांगतो मुलांना. आता ब्रॅकेटमध्ये 7 गुणिले 3 आहे आणि त्याचा घात 4 आहे. नियम काय सांगतो मुलांना बघा, ए गुणिले बी घातांकाचा नियम आणि त्याचा पॉवर एक्स असेल. याचा अर्थ काय झाला की कंसातल्या प्रत्येक संख्येचा घात म्हणजे ए चा सुद्धा एक्स वा घात आणि बी चा सुद्धा एक्स वा घात, बरोबर आहे. मग हाच नियम इथं पकडायचा, लक्षात घ्या मुलांना. 2चा तिसरा घात गुणिले 5चा सातवा घात गुणिले इथं 7 आणि गुणिले म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितले की 7चा चौथा घात गुणिले 3चा सुद्धा चौथा घात गुणिले 2चा आठवा घात, लक्षात घ्या, गुणिले 5चा सुद्धा आठवा घात. आपल्याला विचारलं एकूण सर्व मुळावयाची एकूण संख्या विचारली, बरोबर आहे. आता बघा सगळ्या संख्या मूळ संख्या आल्या, बरोबर आहे, सगळ्या संख्या मूळ संख्या आल्या. आणि अशा वेळेस काय करायचं, आता सगळ्या संख्या मूळ आलेल्या आहेत गुणाकारामधल्या, आणि फक्त तुम्ही काय करायचं आता हे जे घातांक दिलेले आहेत त्या सगळ्या घातांकाची बेरीज करून टाकायची. बघा 3 + 7 + 4 + 4 + 8 + 8 आणि या सगळ्यांची जर बेरीज केली तर तुम्हाला उत्तर मिळतं मुलांनो 34, पर्याय क्रमांक 3. आहे की नाही मुलांना सोपा प्रश्न? ठीक आहे, हमखास प्रश्न विचारले जाणार आहेत मुलांना असे. तर बघूया आपण अशाच पद्धतीचा हा प्रश्न लिहून घ्या. चला मुलांना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही वाटल्यास नोटबुकमध्ये असे प्रश्न लिहून घ्या मुलांना. सर्व शॉर्टकट शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला मी हे देणार आहे. चला आता पुढचा क्वेश्चन पाहू मुलांना. बघा पुढचा क्वेश्चन पाहू आपण. चला नेक्स्ट क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन असा आहे मुलांना, 2चा तिसरा घात गुणिले 3चा चौथा घात गुणिले 14चा तिसरा घात गुणिले 9चा दुसरा घात. बरोबर आहे. इथे विचारले आपल्याला एकूण मूळ अवयवाची संख्या. आता ऑप्शन्स हे नसणार मुलांना, ऑप्शन्स वेगळे असतील. बघा कसं सॉल्व्ह करायचं बघ, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा 2चा घात जशाच्या तसाच घ्या गुणिले मूळ अवयव जशाच्या तसे आहेत. आता 14, 14 कोणत्या दोन संख्येचा गुणाकार होतो? 7 2 14 होते, बरोबर आहे. बे साती 14, बे साती 14, त्याचा घात पुन्हा किती आहे मुलांना? तिसरा गुणिले 9. आता 9 काय होईल मुलांना बघा, 3 त्रिक 9, बरोबर आहे. कारण आपल्याला मूळ संख्या आणायची आहे, लक्षात घ्या. 3 त्रिक 9 आणि त्याचा घात 2 आहे, 3 नाही 2 आहे. ओके, 3 त्रिक 9, 3 2 6, 3 त्रिक 9. आता बघा 2चा तिसरा घात गुणिले 3चा चौथा घात गुणिले 2चा सुद्धा तिसरा घात करा, 7चा सुद्धा तिसरा घात करा गुणिले 3चा सुद्धा दुसरा घात करा आणि 3चा सुद्धा दुसरा घात करा. कारण मी मगाशी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने x into b म्हणजे x सुद्धा पॉवर x असेल घात आणि समान असेल त्या पद्धतीचं. मग आता बघा 2 सगळ्या मूळ संख्या आल्या, बरोबर आहे. तर तुम्ही काय करायचं, फक्त घातांकाची बेरीज करून टाका, कारण आपल्याला एकूण संख्या विचारली मुळांची. 3 + 4 + 3 + 3 + 2 + 2. चला बेरीज करून घ्या. बघा 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13 आणि 2 14, 15, 15 आणि 2 16, 17. आले की नाही उत्तर 16, सॉरी 17. अशा पद्धतीचा हा प्रश्न असेल तर मुलांना नक्कीच तुम्हाला विविध शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जातो. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करत चला, गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला हे चॅनल न्यायचं मुलांना, जे विद्यार्थी होतकरू आहेत त्याच्यासाठी पुन्हा एकदा सांगतोय धन्यवाद. ठीक आहे, आपण बघूया आपण आजच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत.